तू भाग, तू भाग जा, मैं कहता हूँ तू भाग.
हे प्रभु,
दलिद्र काय.
जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
मुठ्याची मावशी भेटले ही बघा, मुठ्याची मावशी. इसको आठ पैर रहते, दो पांगड़ा रहते. आज इसको तलेंगे.
शांताबाई, शांताबाई, शांता.
गाईज, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे, तर शेवटपर्यंत आजचा ब्लॉग बघा आणि कंटिन्यू राहा, मस्त मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे शेतावरती, म्हणजे 2-3 वर्षानंतर चाललो आहे. पहिले जायचं तर दुकान चालू केलं, त्याच्यानंतर मी गेलोच नाही, पण आज चाललो आहे, खूप मजा येणार आहे. कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले 5K complete करायचे आहेत. तर आपल्यासोबत आहे अंश. तर चला जाऊया, निघूया लगेच इथून. पहिले घरी जातो, नवीन टी शर्ट घातले, चेंज करतो ना, तर मम्मी लई मारीन मला. तर चला, टायगरला काढलेलं बाहेर जरा. चल आता आतमध्ये, आता जाणारच नाही बघ आतमध्ये. टायगर जा, पिंजऱ्यात जाणारच नाही. इकडे बघ, इकडे बघ, हे बघ.
उड़ेगा वो.
जाणारच नाही, तर लई डेंजर आहे, इतका डेंजर. जात राहा.
निकलेगा वो.
नाही. ये टायगर. लगेच येते बाहेर. चला आता पाणी देतो जरा, पाणी जरा, पाणी पी. पाणी नाही पिणार, पहिले खालताच पाणी पितो, असं पाणी पण नाही पित.
दे खाने को उसको.
निघू नको संध्याकाळच्या आता. तर चला मित्रांनो, जाऊ आपण शेतावरती. तर मंडळी, चाललोय आता. मस्त टी शर्ट तर चेंज केले, ब्लॅक टी शर्ट घातले. तर चला जाऊया, बघूया. नुसतं याला लोल होता शातानाच. मग गोणी घेतल्यात जरा, कशासाठी घेतल्या त्यात माहीत, आईने दिल्या, घेतल्या बरोबर. बघूया किती जण आहेत शेतावर, माहीत तर नाही आपल्याला. माणसं पण असतील शेतावर मला वाटतं. मी तर जात नाही लवकर, पण आज चाललोय. चल बघूया, 15 मिनटं काम करायची, लगेच जेवायला बसायचा, लगेच पलाचा. <laughs> त्याच करू आपण. मंडळी, आलोय आता शेतावर आणि शेतात उतरलोय लगेच. आल्या आल्याने या साईडला खणतात हे बघा. तर हे खणून तिकडे लावायचं, दुसऱ्या शेतात तिथे न्यायचं लावायला. हे बघा. काहीच दशा झाली इथे, बारा जेवण चालल्या, लय डेंजर. मानवीत मोराची स्टाईल आहे, नवीन स्टाईल आहे. पहिले भारा बांधाची, आता गोणीन टेकता डायरेक्ट. ना मान माझी वाकरी. Power of. चला र, अजून लांब आहे, 2-3 मिनिटं लागतील वाटतं. पण आता वरती शहर दिस पण ना काही.
Jatin, काम कर जल्दी जल्दी, पैसे नहीं देगा.
काम म्हणजे बेकार. चला पोरांनो शेतावर. परत येतो शेतावर.
तू भाग जा, मैं कहता हूँ तू भाग, भाग अर्जुन, अर्जुन मैं कहता हूँ भाग, तू भाग जा अर्जुन, अर्जुन तू भाग, मैं कहता हूँ भाग।
पाणी पाहिजे तर पाणीत नाही जास्ती पाऊस पडायला पाहिजे जोरात. पाणी भरला ना शेतावर लई मजा येईल. लोणाला चिखलान. चला ते ठेवायचं कुठं?
मजा नहीं आ रहा.
तेव्हा इतकं मोठं शेत लावायचं अजून. एकटा लावू शकतो मी, 4-5 दिवस लागतील पण. <laughs> समज कारू.
चल jatin, एक फेंक देख कितना दूर जाता है, देख फेंका है एक
या ये मुंह फसना ना असं फेकता.
बस.
मी चप्पल
आ देख लिया jatin ने.
चप्पल फेकली गेला तो आता. कुठे चप्पल? ये और एक चप्पल, दुसरा चप्पल,
चिक्कल में इधर किधर तो गया.
ती चप्पल गाई चप्पल गायब झाले. ते कुठे गेली चप्पल? हा भेटली भेटली चप्पल, नवीन चप्पल भाई. थांब जाऊन दिला.
दूसरा
चप्पल किधर फेंका?
क्या मालूम, मैं तेरे को देखा भी नहीं.
ढूंढ के ला, नहीं तो उसमें डुबा देगा.
मिल गया रे
फेंका तूने और मिल गया बोल रहा है तो.
jatin, दूसरा चप्पल इधर फेंका, किधर गया?
अभी तो और मारेगा.
सच में इधर ही फेंका मैं.
या गणपति बाप्पा मोरया.
अरे दूसरा चप्पल ढूंढ पहले, इधर ही फेंका था मैं. देख किधर तो रहेगा.
तूने वापस लेके आने का.
अरे वो चप्पल ढूंढ तेरा पहले.
कुठे?
इधर किधर तो फेंका उधर से मैं.
एक वो भी चप्पल किधर, एक इधर है.
हाँ एक इधर मैंने फेंका उधर से जो चप्पल.
ये चिंबोरी गाइस, खेकरा खेकरा गाइस, खेकरा.
<laughs>
वाह, दिस is the guys. लाल मुठ्याची मावशी भेटली ही बघा, मुठ्याची मावशी. इसको 8 पैर रहते, 2 पांगड़ा रहते. आज इसको तलेंगे. <laughs>
पहले चप्पल ढूंढ तेरे को, वरना तेरे को तलेंगे. आज जान दे, अपना दिन है, उसका दिन है, आज जान दे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर कुणाला भेटली तर संपर्क साधा माझ्याशी. कुठे आहे का माहिती, आणि कुठे फेकले असं वाटतं. हे कुठे आहे? भेटत नाही भाई. विषय चपलीचा आहे. चप्पल मागाची आहे, 400 रुपयाची चप्पल आहे. ये कुठे गेले?
मिल लवकर रे.
किधर फेका था तू?
इधर किधर तो फेंका, मैं उधर देखा नहीं, ब्लॉग में दिखा रहा था, इधर फेंका किधर तो.
हा गाईज, ब्लॉग मध्ये बघू कुठे गेले. भेटेल आपली चप्पल.
अरे मैं इस तरफ नहीं दिखाया, मैं बोल रहा है.
आंबे एक साथ भेटता बघ ना आता कसं. एक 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 भेटून स्वतःला आला.
सोना माती हे मत रे. तोंडात माती येले. हे मच्छी कसं.
No, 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 no.
इतना फोन हाथ नहीं है मेरे, डायरेक्ट डालेगा पानी में.
अरे आता है क्या पकड़ना? पकड़ना तू. अरे पकड़ना. अरे किसी काम का नहीं है. थांब, मी पकड़ता देते. किधर है रे भैया? डेंजर बोलतो रे जरा हिंदी. तर मित्रांनो, आणल्यात आम्ही बरेच मूठ. आता इथे टाकायच्यात शेतात. हे बघा, इथे टाकायच्यात आता खणून. तर म्हणजे थोडे बाकी आहे खणायचं. तर लावायला ते एक नंबर मजा येते, लई मजा येते म्हणा लावायला म्हणा, खणायला कंटाळा येतं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
तू भाग, तू भाग जा, मैं कहता हूँ तू भाग, भाग अर्जुन, अर्जुन, मैं कहता हूँ भाग, तू भाग जा अर्जुन, अर्जुन.
स्वराज कोल आता टाकल्याचा, कोल टाकल्याचा. कापा जाय जॉक्सल्या दलिद्र साय.
No, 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 no.
अरे यो यो फेक, यो फेक, यो फेक, यो फेक, यो फेक.
मंडळी, कॅडबरी डेअरी मिल्क कोणाला पाहिजे असेल तर या इथे. फॅक्टरी फॅक्टरी भरली बघा, चॉकलेटी चॉकलेटी.
हे ना आता दलिद्र.
तर
माकल्या सांगते.
स्वराजला कुठे तरी आता मार भेटणार आहे घरी.
स्वराज इथं बघ.
चॉकलेटी कॅडबरी स्वराज आता तुला. चला रे यार. टाकीन पाण्यात. चड्डी बिड्डी माती गेली पार. काय शपथ.
आंघोळ ना.
दमलो.
Jatin को समझा रे.
चला, ए स्वराज.
हे लगे.
स्वराज, ये लवकर इकडे.
जा तिथं जा.
ये लवकर. ये पावाला.
हे लगेच झूम करताय.
A few moments.
तर घेतलाय मस्तपैकी जेवण. हे बघा, चिकन आहे, भात. नशीब तो तरी भेटला. मला वाटतं आम्ही लास्टला आलतो. एक डबका दोन डबके भेटले आणि ते पण नसते भेटलं. तर अजून 5 मिनिटं लेट आलं असतं तर. तर घेतो मी जेवण करून पहिले, लयच भूक लागले, पाण्यान चिखलान राहून झालून. तर आता मी घेतो जेवण मस्त. मंडळी, जेवण तर झालंय. जेवल्यानंतर लगेच आलो आपण शेतावरती. तर हे साईडला पूर्ण असं खणून झालेलं आहे. तर आता आपल्याला लावायचं आहे, तर लावायला जायचं आहे तिकडे. आणि बघा, बाबू आले शेतावरती. ए माऊली, कुठे चाललंय? जाते शेतात? चल लवकर घरी चल, ना तर मम्मी मारील तुला. चल, नको बाबा, चल लवकर. आई बोलत बघ, जा. कुठे जायचा? आलोय आता शेतावरती. तर या साईडला लावायला पण घेतलं हे बघा. तर पूर्ण लावायचं आहे. वाटतं अर्धा तास नाही तर 1 तास लागेल लावता लावता. मी तर जाणार आहे घरी, कारण की मला दुकानात जायचं आहे 4 वाजता. तर वाजले 3:30. आंघोळ पण करायची आहे घरी गेल्यावर. तर बघूया आता, गेलो तर जाईन दुकानावरती, नाहीतर शेतावरच काम करायचं. मजा येते, पण दुकानावर तर जायला लागणारच आहे. हे बघा मित्रांनो, किती जण आहे शेतावरती, सर्वजण काम करतात. हे बघा या साईडला. <laughs> मामा मग.
ब बघ ब नवीन लुगरा नसून उरले. गाई झालंय अर्ध लावून, थोडस बाकी आहे. हे बघा.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
हे बघा, या साईडला बाकी आहे लावायचं अजून. तर मी चाललो आता घरी, कारण की मला जायचं शॉपवरती. तर चला जाऊया. आलोय आताच घरी. आल्या आल्या पहिले टायगरला बाहेर काढलाय, कारण की त्याला सकाळी काढलंच नव्हतं. हे बघा टायगर आता बाहेर काढले. घेऊ देतो पहिले त्याला. हो पिसाला. काहीच मला अजून जायचं आहे दुकानावर पण, तर टायगरला पण खायला देतोय आता. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.